अगं बाई लय मोठा पाळणा आहे तू घाबरणार तर नाही ना ग?
नाही नाही नवऱ्याला नाही घाबरत ते पाळण्याला घाबरत का?
हम्म, तुझं ते खरं आहे बाया. हा? चल घाबरू नको बरं का आज सगळ्या ह्याच्यात बसायचं बरं का बसशील ना?
हा, मग तो म्हणशील त्याच्यात बसते.
चल बाई आज ना पाळण्यातच बस बरं का. अगं चल ना काहून थांबली ग?
न- नको, ते उलट्यासारखं होतं मला ते.
उलट्या होत्या?
हा.
तू तर म्हणी मला सगळ्यात बसव, काय घाबरत नाही मला.
पाळणं सोडून कशात बी म्हण मी बसते.
तू पण बाई चल दुसरीकडे बसू. अगं श्रीरामनवमी यात्रा कमिटीने एवढी चांगली व्यवस्था केली, कशात तरी बस ना. तुला पाण्यात उलट्या होत्या, मग एक काम कर, होडीत बसती का?
वडीत गो गोळ्या तो माझ्या पोटात.
तिकडं वांट्या होत्या, इकडं गोळा येतो, मग कशात बसती का?
अं, हे सोडून तू काय बी सांग, आपण नाही घाबरत नाही नाही.
घाबरत नाही ना तू? चल पुढं, तुला चांगल्या ह्याच्यात बसविते ए अगं चल ना, काहून घाबरती? तिकीट काढले ना आता.
अगं नको, त्याच्यात लय दचके बसत्या.
अगं डिस्को डान्स येतो, काही नाही होत, चल.
अगं नको, चुल्यात गेला तो डिस्को डान्स.
तुला नाही बसायचं का?
नाही नाही.
आणि घाबरती तर खरी, आणि म्हणती मी घाबरत नाही, मी घाबरत नाही. त्याच्यात वांट्या होत्या, त्याच्यात धसके बसता. हे बघ आता जर तू बसली नाही ना, हा बाई याला तुझ्या अंगावर बसवी ना.
दादा तुमचा केवढा मोठा जवा बाहेर यायचा तुमचा.
ए, अगं थांब ना, ए. अगं कुठं चालली
अगं केवढा मोठा माणूस होता घाबरले ना मी
घाबरली अगं मग तू तर म्हणे घाबरत नाही
अगं याच्यात नको तू कशात बी म्हण बसायला, पण याच्यात नको.
असं मग एक काम करते का मोदक्या कुव्यात बसती का?